लांब बघा. बघा आले. पहिलाच पाग मित्रांनो. पहिलाच पाग बघा काय. कडकच झाला भरला. पाक काढते बघ. एकदम जबरदस्त. बघा अडकते. रू बघ, गलीत लागले नुसत्या. एक कसल्या एक नंबर साईज बघ आली रूच. कडक कडक साईज बघ दोन. एकच नंबर. कामच 50 मित्रांनो. साईज बघ काय. एकच नंबर. एक नंबर काम 50 कडक. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, दुपारचे वाजले 2 आणि आपण आलोय आता तल्यावर पाग मासेमारी करायला. पाग घेतलाय मित्रांनो साखलीचा, 2 बोटी मारा. तर बघू आपण त्या पागात आज काय भेटतंय. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. हा बघा, 7 किलोचा पाग घेतला. नंबर. लांब बघा. बघा आले. एक नंबर. पहिलाच पाग मित्रांनो. पहिलाच पाग बघा काय. कडकच झाला भरला. कामच 50 पागच नाही उचलं. 50 मित्रांनो बघा, एकच नंबर. साईज पण बघा किती आले. बघा रू कटला कसला आहे. कुठले साईज बघ मित्रांनो, एकदम काम 50. 4 फूटची साईज बघा.
नंबर बघा मित्रांनो, काही पापलेट आलाय कडक. पहिल्याच पागात मित्रांनो, काम 50 का. साईज पण बघा ही. एकच नंबर, कडकच आहे आलाय. काय पाग घालते बघ, जबरदस्त पाग फसला. लागला वाटतं. दगडाला अडकते. एक नंबर रू बघ आले, कडकच साईज, दुसरी रू एक नंबरच आहे. कामच 50. एक साईज मिळली ना. एकच नंबर, कामच 50. पहिला रू काढून घेतो मित्रांनो, रू गली लागते. रू आपल्याला काढायला लागेल फास्ट, जरा फास्ट करायला लागेल काम. ते बघ गेली. एक नंबर पाग पडलाय. ते घेतला मस्त कडक, फसला पाग. दगड जाम मोठे आहे वाटतं. आला. काय समजत नाही. रू कटला असेल वाटतं, कटला आलाय वरतीच. बघा, तिलापिया कटला. रू पण लागली बघ, पहिलीच गेला वरतीच. रू आला आणि कटला भारी आली, साईज पण भारी आहे. आली कट. रोहू आला सगळ्या पागात. नंबर बघ कटला, तिलापिया कटला मित्रांनो.
जाम वजन पाग आहे, 7 किलो पाग आहे. कंबाला होतो जाम. इकडे मोठाच आला असं वाटते. पाग काढते बघ. रूत आल्यान. काय नाही. पापलेट. आणि काय? पापलेटमध्ये पाग भरला मित्रांनो. एक नंबरच. बाबा, बाबा, बाबा. एकदम जबरदस्त बघ काय भेटलाय. कडकच माल. शेंडीपासून भरला मित्रांनो. बघा रू कुठं आले, एकदम वरती. हा का घ्या आपण. आणि बघा काय पापलेट आलाय, कडकच साईज. रू छोटे छोटे आहेत म्हणून मित्रांनो आपण सोडून देऊ. साईज पण मस्त आहे बघा. त्याला त्या तेलात टाकून देऊ आपण. साईज पण मस्त आलंय. रूला जाऊ दे त्या छोट्या तेलात. साईज बघ आहे कडक एकदम. सात आठ तर पापलेट आलेत आता. आणि बघा ते आलेत आता सात आठ तर नक्की मित्रांनो, 7-8 प्लस. साईज पण बघ एक काय बिग साईज, कडक काम 50. एक नंबर पाग गेलाय, पागच भरला असं वाटतं. बघूया. रशी बघा हलतंय, एकच नंबर. काय ते बघू आता. पापलेट काय रू येतंय. पाग का हलते बघ, एकदम जबरदस्त. बघा लागते रू बघ, गलीत लागले नुसत्या. एक कसल्या एक नंबर साईज बघ आले रूच. कडक कडक साईज बघ दोन, एकच नंबर. कामच 50 मित्रांनो. साईज बघा काय, एकच नंबर.
कडकच. एक नंबर काम 50 कडक. एक नंबर पडलाय पाग. एकच नंबर तिलापिया कटला. कडकच साईज मिळले बघा. कामच 50. साईज बघ काय कटल्याची. आणि एक नंबर साईज बघ. अर्धा किलोचा कटला मित्रांनो असेल. हातासारखा आहे बघा. कसला कटला बघा आहे. पापलेट, तीन पापलेट मित्रांनो आता. एक मस्त आलाय बघा, कडक साईज. जागा आपल्याला सेट करायला लागते, नाही तर उलटाच व्हायचो तल्यात. पाग आहे वजन. एक नंबर पडलाय काहीतरी. पाग बघा हलते, हा बघा, कसली उडी मारली. पागच भरला. कसं नंबर. आदच खुला. कसलं उडतान बघ. मोठा झालाय हो, कडक आहे काहीतरी. चिताडा आहे काय? रुहू कटला, एक नंबर. अरा रा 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 रा. बघ कसला कामच 50. कडकच. एकच नंबर मित्रांनो. कसला रुह बघ. कामच 50, कडक साईज, बिग साईज मित्रांनो. बघा कसली रुई आहे. I, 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 I. कसला भरलाय पाग. साईज मिळाले मित्रांनो, एकच नंबर. हातात घ्या आप्पा लवकर, जामच भेटलाय. दमलो. असले साईज बघ एक एक कडक. अरे कासव मित्रांनो, एक नंबर. हा बघा कासव, कडक साईज.
त्याला सोडून देऊ मित्रांनो आपण आता. त्याला मग जाऊ दे. अरे गेला मासा पडला आपला. काय रू आलंय, एकच नंबर मित्रांनो. किती मोठी आहे बघा. कामच 50. मित्रांनो, एका पागाचा बघा रू बघा काय साईज बघ, कडक बिग साईज मित्रांनो. पापलेट काम 50. कडक पाग पडलाय मस्त. या, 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 गार किती पाणी बघ, जामच गार आहे. काहीतरी हाय मोठा. ते आता पाग वरती आल्याशिवाय काय समजायचा नाही. काय आहे पापलेट पण धस मोठीच देत आहे. एकच नंबर वाटते. पापलेट कामच 50. कसा काम 50.
माझा पाचा.
एकच नंबर आहे बघ. पागच भरला पूर्ण. किती पापलेट आलं. आखाडे आखाडे लवकर पटापट काढायला पाहिजे. टाइम पण जाम झाला व्हिडिओला. एक नंबर मित्रांनो, बघा काय साईज मिळते पापलेटची. कटला बघा, छोटा आहे तिलापिया. खावाला पण एक नंबर टेस्ट मित्रांनो, कडक. पूर्ण पाक गुतला मित्रांनो, एवढा पापलेट आला. कलरफुल पापलेट मित्रांनो. त्याला कलर काय बघा मित्रांनो दिसतंय.
बघा, काम पूर्ण 50. चला मित्रांनो, आता वाजले 5:30. मासे तर तुम्ही बघितलात किती मिळाले, भरपूर मोठे मोठे मिळाले मित्रांनो. आज मज्जा पण भरपूर आले, भूक पण भरपूर लागले. तर चला पटापट निघू आपण घरी. व्हिडिओ आता इथंच एंड करू आपण. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आगरी कोळी.